पोरं नमस्कार. आपलं महाराष्ट्र राज्य आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात दीड लाख सरकारी कर्मचारी भरती होणार आहे. आता एक दोन तीन चार हजार नाही, दीड लाख म्हणा. पण दीड लाख म्हणजे काय, केवळ पोलीस भरती होणार नाही, हे बी लक्षात घ्या. पण ही दीड लाख पदभरती करणार आहेत असं महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री साहेबांनी म्हटलं आहे. फक्त आमची विनंती आहे की फक्त ही भरती कंत्राटी करू नका. शाळेचा कार्यक्रम तुम्ही वाजविलाय, वाजवत आहेत, तेच फक्त आमचं इथं होऊ नाही. आणि म्हणून राजपत्रित अधिकाऱ्यांनी सन्माननीय मंत्री साहेबाकडे असं निवेदन दिले की बाबा जी तुम्ही दीड लाख कर्मचारी भरती करणार आहात किंवा करायची आहे ती गरजेची आहे आणि ती भरती करत असताना होता येईल तेवढं कंत्राटी भरती करू नका. कारण होतंय काय, कंत्राटी भरती म्हणल्यावर त्याच्यामध्ये जो कंत्राट कर्मचारी आहे तो लाच घेताना, तो भ्रष्टाचार करताना कुठल्याही गोष्टीचा विचार करणार नाही. त्याला माहिती आहे होऊन होऊन काय होतील, मला काढून टाकतील, असं बी मी कुठं परमनंट आहे. म्हणजे जर काही खऱ्या अर्थानं परमनंट असणारे पैसे घेताना भेईनत तर ते कंत्राटी पैसे घेताना भेईल का बाबा? आणि म्हणून काय होतंय पुन्हा की तो कंत्राटदार असेल, त्याला शिकवलं गेलं तर तो मुजोरी करतो, तो वरिष्ठाचा ऐकत नसेल तर पुन्हा नवीन भरणार, नवीन जणाला पुन्हा प्रशिक्षण द्यावं लागणार. आणि म्हणून राजपत्रित अधिकाऱ्याने सरकारला निवेदन दिले की तुम्ही भरती करा, मात्र ती भरती कंत्राट नसावी. म्हणजे हा एक चांगली गोष्ट आहे. आणि कंत्राट भरती म्हणल्यावर काय, तर कमी बुद्धीमध्ये बुद्धिमत्तेमध्ये जास्त काम करणारे लोक भेटणं आणि त्याला पगार देणं पाहिजे त्या टायमाला त्याच्या मागून लात मारून काढून देणं म्हणजे कंत्राट भरती. तर ती होऊ द्यायची नाही, नाहीतर पुन्हा आपल्याला रस्त्यावर यावं लागेल, त्याच्यात काही विषय नाही. हां, फक्त मुख्य गोष्ट आहे की बाबा ही जी भरती होणार आहे, आता मेन आपली चूल आणि आपला तवा गरम असल्याशिवाय आपल्याला चपाती भाजता येत नसते. ऐन टायमाला आपली चूल धुपती, पाच सहा वर्ष अभ्यास केला आणि तीच गोष्ट रेग्युलर करायची म्हणल्यावर पोरगं डिप्रेशनमध्ये जाते आणि त्याच्यासोबतचं पोरगं नोकरी लागलं आणि हे नाही लागलं की मग याच्याकडे एकच पर्याय असतो, जय हिंद जय महाराष्ट्र. मग ते होऊ द्यायचा नसेल तर पोरं आणखी वेळ गेली नाही. शंभर दिवसाचा प्रोग्राम आहे आणि या शंभर दिवसाच्या प्रोग्राममध्ये तुम्हाला तुमचं नशीब आजमायचं आहे. शंभर दिवसामध्ये आम्ही दीड लाख पदांच्या भरतीची जी जाहिरात आहे ती काढणार आहोत. त्यामध्ये कोणकोणत्या पदाची भरती असेल हे पण गव्हर्नमेंटनं सांगितलं आहे. तर पहा, राज्यात दीड लाख कर्मचारी भरती. मुख्य गोष्ट लक्षात घ्या, ही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं मिशन शंभर दिवस, या शंभर दिवसामध्ये ही भरती होणार आहे. आणि म्हणून आपलं पहिलं काम आहे की या भरतीमध्ये बाबा की आपलं नशीब आपल्याला आजमावायचं असेल तर पहिलं काम आहे की आपल्याला पहिले आपलं लक्ष आपल्या लक्षावर असल्याशिवाय लोक आपल्याला लक्षात ठेवत नाही. हा देखील लोकांचा इतिहास आहे. दीड लाख कर्मचाऱ्याची भरती सुरू करण्याचे फडणवीस साहेबांचे आदेश आहेत. पहा, मिशन शंभर दिवसाचे. आता या शंभर दिवसामध्ये तुम्ही जर विचार केला तर जनरल नॉलेज आहे, मराठी आहे, गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, सरळ सेवेमध्ये इंग्रजी नावाचा विषय. त्या जी केमध्ये विचार केला तर बत्तीस गोष्टी आहेत आणि पुन्हा चाळीस पाठांतर करण्याच्या वेगळ्या गोष्टी आहेत. तर मग एवढा कार्यकाल शंभर दिवसामध्ये आपला होतोय काय, हा एक लय मोठा प्रश्न आपल्या मागं पडणार आहे. पण जर है ना. हार और जीत अपने मन पर निर्भर है, मान लो तो हार है, ठान लो तो जीत है. म्हणजे आपण ठरवलं तर ते बी होणार आहे. मग ते होण्यासाठी तुमचं काम आहे की पहिल्यांदा थोडं सिरियस होणं गरजेचं आहे. आतापर्यंत आपण टंगळमंगळ केलं, कोणाच्या संगतीत लागलो, कोणामुळे आपला रिझल्ट गेला, कोणता विषय आपल्याला जमत नाही, कोणतं प्रकरण आपल्याला जमत नाही, ह्या प्रत्येक गोष्टीचे उत्तरं पोरं तुमचे तुमच्याकडे आहेत. म्हणून या शंभर दिवसाच्या प्लॅनिंगमध्ये ताण घ्यायचा नाही. आम्ही आहोत. आतापर्यंत पोलीस भरती इतर बॅचेसमध्ये भरपूर काही देण्याचा प्रयत्न केला आहे. आताही ज्या बॅचेस आहेत काही पोराला वाटलं सरनं लाईव्ह घेतलं नाही, ताण घेऊ नका. एन टी पी सीचा पेपर एप्रिल महिन्यात आहे, त्वचा सिलेबस जवळपास पंच्याहत्तर टक्के पूर्ण आहे. उद्यापासून तोही सिलेबस कव्हर व्हायला आहे. शनिवारी माझा क्लास नसतो, तो परिपूर्ण वेळ आपण इकडं आपल्या ॲपमध्ये देणार आहोत. हा शब्द द्यायलोय. कळलं का? वेळ प्रसंगी काही अडचणी असल्या तर त्या जराशा समजून घ्यायचा. बाकी सदैव आपलं कामच याच फील्डमध्ये, आपल्याला काही दुसरे कुठले आगाव फटोळे धंदे करायचे नाही. ह्याच गोष्टीमध्ये गुंतायचं आणि ह्याच गोष्टीमध्ये मोठं व्हायचं, याच गोष्टीमध्ये लोकांच्या पोरांचं आणि पोराकडून आपलं दोघांचंही कल्याण करून घ्यायचे, ही गोष्ट लक्षात घ्या. तर बाबा याच्यामध्ये पा काय सांगितलंय त्यांनी की मुख्यमंत्री फडणवीस ॲक्शन मोडवर आले आहेत. विधानसभा अधिवेशनाच्या अखेरच्या दिवशी देवेंद्र फडणवीस यांनी सर्व प्रधान सचिवांची बैठक घेतली, ही महत्त्वाची गोष्ट पहा. त्यानंतर काय म्हणते बाबा, राज्यामध्ये दीड लाख भरतीची प्रक्रिया राबवण्याचे सूचना देखील दिल्या आहेत. तांत्रिकदृष्ट्या सक्षम करून लोकांना कशा प्रकारे चांगली सेवा देता येईल असा त्यांचा काय <clears throat> विचार आहे. पुढे एक गोष्ट लक्षात घ्या, प्रत्येक विभागाने शंभर दिवसाचा कार्यक्रम सादर करावा. दीड लाख नवीन कर्मचारी भरतीचे आदेश आपले सरकार पोर्टल नव्याने सुरू करणार आहेत. आता एक मात्र महत्त्वपूर्ण गोष्ट पोरं याच्यामध्ये अशी आहे की बाबा ही जे परीक्षा आहे, नेमकी ही परीक्षा ऑनलाईन होणार आहे. तर मग ऑनलाईन म्हणल्यावर पुन्हा परीक्षेत घोटाळे होणार का? त्याच्यानंतर श्रीमंताचेच दुकानं चालणार आणि आपला कार्यक्रम बंद होणार का? त्यानंतर मुख्य गोष्ट पुन्हा महत्त्वाची की बाबा परीक्षा तुम्ही टी सी एस किंवा I B P एसकडे देणार का? मग T C S I B P एसकडे देणार तर याच्यामध्ये है ना नॉर्मलायझेशन असणार का? आणि ती असल्यावर दोनशे मार्काच्या पेपरमध्ये नॉर्मलायझेशन करून दोनशे अठरा मार्क त्याला पडणार का? अशा अनेक प्रश्नाचे उत्तर निरुत्तरित आहेत. म्हणजे काय नेमकं होईल सांगता येत नाही, पण मे बी गव्हर्नमेंट आपला विचार करेल है ना, आणि एवढा भरघोस मतानं ते निवडून आले तर ते आपला विचार करायलाच पाहिजे. आपण आतापर्यंत याचा विचार करत आलो. हा, तर याच्यामध्ये आता ज्या जाहिराती आहेत याच्यामध्ये नेमक्या कोणत्या जागा निघणार, हे आपलं बॅनर आहे, हे ऑनलाईन बॅच आहे, VK class ॲप, त्याच्यानंतर डिस्काउंट आहे त्याच्यावर, सर्वच बॅचेस आहेत त्याच्यामध्ये. आणि ऑफलाईन बॅचमध्ये हॉस्टेल असेल, मुलींचा असेल, मुलांचा असेल, त्यांची पण पोरं तुमच्यासाठी चांगल्या पद्धतीनं सोय करण्यात आलेली आहे. ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. प्रत्येक गोष्टी स्टाफ आहे, सर्व गोष्टी आहेत. दर रविवारी कार्यशाळा आहे, त्या कार्यशाळेमध्ये वीस तीस हजार रुपये खर्च करतो, गाडीन तिकडे पोराला आणतो, पण काहीतरी वेगळी गोष्ट त्याला भेटावी हा त्याचा उद्देश असतो, म्हणून एकदा भेट द्यायची. हा, एवढी गोष्ट लक्षात घ्या. आता मुख्य गोष्ट काय बाबा की याच्यामध्ये जागा कोणत्या निघणार, तर याच्यामध्ये पहिली भरती मनपाची भरती होण्याची शक्यता आहे. पहा, महानगरपालिकेची भरती, त्याच्यानंतर आरोग्य विभाग. हा लक्षात घ्या कोणकोणत्या भरत्या होणार आहेत, म्हणजे तुम्हाला कळेल कशा कशाच्या येणार आहे. पोलीस भरती शासनानं बारा हजार पोलीस पदांच्या भरतीची अगोदरच घोषणा केलेली आहे. त्याच्यानंतर वनसेवा, आता या वनसेवामध्ये वनमजूर ज्याला आपण वनसेवक म्हणतो, फॉरेस्ट गार्डच्या अखत्यारित्या येणारं जे काही पद आहे खाली त्याला मदतनीस म्हणून, आता हे कंत्राट भरती आहे का कशी आहे याच्यावर देखील, आणि यांच्यासाठी पेपर होणार, ग्राउंड होणार, हे आणखी गुलदस्त्यातला कार्यक्रम आहे, ते आपल्याला आणखी कळायचा राहिला. त्यानंतर पहा याच्यामध्ये आदिवासी विकास भरती आहे. हा कोणती आहे? आदिवासी विकास भरती. त्यानंतर पहा डब्ल्यू आर डी आणि डब्ल्यू सी डी भरत्या लक्षात घ्या. लेखा व कोषागार, हा त्यानंतर M P S C combine, हा याच्यामध्ये गट ब व क, कळलं का? हा आणि जिल्हा परिषद भरती. आता एवढ्या उल्लेखनीय भरती होण्याची शक्यता आहे. आता एवढ्या मिळून अंदाजे दीड लाख पदांची भरती करण्याचं आहे ना शासनानं काय केलंय, आव्हान केलंय की आम्ही भरणार आहोत आणि आमचा हा कार्यक्रम केवळ शंभर दिवसाचा आहे. मग शंभर दिवस शेळी होऊन जगण्यापेक्षा एक दिवस वाघ होऊन जगा. म्हणजे तो शंभराव्या दिवशी वाघ होऊन जगण्यासाठी शेळीसारखी म्हणजे सध्या गाढवासारखी मेहनत केल्याशिवाय एक दिवस सिंहासारखं जगता येणार नाही, है ना. शांततेच्या काळात घामगाळा म्हणजे युद्धाच्या काळात अतिरिक्त रक्त सांडण्याची गरज पडणार नाही. आणखी वेळ गेली नाही, आपले मार्क कशात कटायलेत, आपण कशात मायनस आहेत, म्हणजे एखाद्या पेपरमध्ये आपल्याला सत्तर मार्क यायलेत, मग तीस मार्क कुठं मायनस व्हायलेत, ते कोणत्या प्रकरणात मायनस व्हायलेत, ते कोणत्या विषयात मायनस व्हायलेत आणि त्या विषयामध्ये कोणत्या बाबी आपल्या लक्षात नाहीत, ह्या गोष्टी पोरं लक्षात घेतल्याशिवाय आपले मार्क वाढणार नाहीत. मग एवढी चांगली जर संधी सरकार आपल्यासाठी निर्माण करत असेल तर अभी नहीं तो कभी नहीं. म्हणून स्वतःला वेळ द्या, काय चुका झाल्या त्या चुकांचं निरसन करा, आपले मार्क कसे वाढतील याकडे लक्ष द्या. आणि आपल्या ॲपमध्ये टेस्ट सिरीज आहे, आपल्या ॲपमध्ये महत्त्वपूर्ण गोष्ट लक्षात घ्या, लाईव्ह लेक्चर आहे, रेकॉर्ड लेक्चर आहे, फक्त त्याच्यात माझं लेक्चर झालं नाही, पंधरा दिवस झाले, त्याबद्दल क्षमस्व. उद्यापासून माझा पण क्लास होणार आहे दोन ते साडेतीनमध्ये, गणित बुद्धिमत्ता जी के, त्यामुळे ताण घ्यायचा नाही. गणित बुद्धी म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ते चेंज होऊन मध्ये होईल, जी के रेग्युलरली होईल. हां, उद्या राणीचा जाहीरनामा हा पार्ट आपण इतिहासामध्ये पाहणार आहोत. पहा, तर याच्यामध्ये ऑफलाईन बॅचला तुम्ही आले तर त्याच्यामध्ये फीसमध्ये स्ट्रक्चरमध्ये बदल केला आहे, म्हणजे क्लासची फीस वेगळी आणि त्या पोराला राहण्या खाण्यासाठी फीस वेगळी ठेवलेली आहे, जेणेकरून त्या पोराला ते द्यायला सोपं वाटेल. प्रत्येक पालक आपल्याकडे आला की ते गरिबीबद्दल रडगाणं चालू करायले आणि मग त्याच्यामुळं ऐकावंच लागलं, नाही ऐकलं तर ते म्हणते तुम्ही भाषणं हाणले होते त्यामुळे तुम्हाला ऐकावं लागेल. तर ती पण गोष्ट बरोबर आहे. हां, त्यानंतर लक्षात घ्या की आपल्या ॲपचा हे पहा जवळपास दोन लाख डाउनलोड आहे. हे जुना स्क्रीनशॉट आहे, दोन लाख डाउनलोड आहेत. त्याच्यानंतर भरपूर मुलं आहेत. तर प्रत्येक ठिकाणची बॅच त्या ॲपमध्ये आहे. ऑफलाईन बॅचला आले, बसायसाठी सुसज्ज व्यवस्था, त्याच्यानंतर ए सी हॉल, प्रत्येक ठिकाणी डिजिटल काय आहे क्लासरूम तयार केले आहेत पाच, त्याच्यानंतर सहा डिजिटल बोर्ड आहेत. कळलं का? म्हणजे ऑफलाईन क्लास असो कुठला असो तर भव्य दिव्यता आपण करण्याचं काम केलंय. वाटलं तर कार्यशाळेचा एकदा व्हिडिओ पहा, तुम्हाला कळेल. म्हणून पोरो संधीचं सोनं करा. ज्याला आई वडील नाहीत, अनाथ आहे, त्याने बिंदास परभणीला या. तुमचा भाऊ इथं खंबीर आहे, ही गोष्ट सांगायला नुसते डायलॉग मारत नसतो. हां, फक्त तिथं आल्यावर बी केवळ अनाथ म्हणून नाही, तर जसं इंस्टाग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक याच्या बाजूला राहायचं, पुस्तकासोबत मैत्री करायची आणि पुस्तकासोबत मैत्री केली तर त्या मैत्रीचा राजा आपण तयार होतो. आणि मैत्रीचा राजा व्हायचा व्हायचा असेल है ना, दोस्तीच्या दुनियातला राजा व्हायचा असेल तर सध्याचा दोस्ताना आपला पुस्तकासोबत पाहिजे. तेवढं करसाल एवढी अपेक्षा आहे. दीड लाख पदांची भरती, एवढ्या एवढ्या जागा असतील त्या जागेमध्ये आपल्याला आपलं नशीब आजमावायचं आहे. कंत्राट भरतीमध्ये जिल्हा परिषदेमध्ये कंत्राट शिक्षकांची भरती गव्हर्नमेंटनं रोखलेली आहे, थांबलेली आहे. त्यामुळं येणाऱ्या काळात कंत्राट भरती सहसा गव्हर्नमेंट घेणार नाही. आणि जरी गव्हर्नमेंट घेत असेल तर विद्यार्थ्याची ताकद काय आहे, सदैव आपण मैदानात सोबत लढू आणि सोबतच जिंकू, हा देखील शब्द या ठिकाणाहून द्यायलो. आपलं ॲप VK class आणि ऑफलाईन क्लास म्हणलं तर स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी, जुना पेडगाव रोड, परभणी. क्लाससाठी संपर्क आहे सत्तर वीस बारा चौपन्न चाळीस. आपलं टेलिग्राम चॅनल आहे Vitthal kangane sir. तर सर्वांनी उद्यापासून त्याच जोमात त्याच जोशामध्ये पुन्हा आपण आपल्या क्लासकडे वळणार आहोत. ओके, चला धन्यवाद. थांबू आपण या ठिकाणी, उद्या भेटू याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. शुभरात्री.